नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मटार चीज बॉल. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मटार चीज बॉल बनवण्यासाठी मी मटार सोलून घेतलेली आहे. मटार चीज बॉल बनवण्यासाठी मी
1 छोटी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुमच्याजवळ जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवा घेऊ शकता. अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे मी तीळ घेतले आहेत. चिली फ्लेक्स लागणार आहे. चिली फ्लेक्सच्या जागेवरती तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. हिंग जरासा लागणार आहे. आलं अर्धा तुकडा घेतला आहे. 5 ते 6 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 4 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि हळद लागणार आहे थोडीशी आपल्याला. मटार आपल्याला जाडसर असे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी लसूण घेतली आपण 4 ते 5 ते टाकूया. आलं घेतलं ते टाकू. हे मटार घेतली आपण ती पण टाकून घेऊ. आणि मिरची टाकूया. आता आपल्याला ही जाडसर वाटून घ्यायची आहे मिक्सरला. अशा प्रकारे मी मटार जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. बघा,
मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे.
करत त्याच्यामध्ये मी आपल्याला आता 1.5 कप पाणी लागणार आहे, ते ओतून घेऊ आणि पाणी गरम व्हायला द्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद घेतली आहे ती टाकून घेऊ. जरासा हिंग टाकायचा आहे, थोडासा. कोथिंबीर घेतली ती टाकू. आता आपण हे मटार वाटून घेतली आहे जाडसर, ती टाकून घ्यायची आहे सर्व. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. तीळ घेतल्यात ते, चिली फ्लेक्स टाकूया थोडंसं. 2 मिनिटं याला शिजायला द्यायचं आहे. 2 मिनिटं झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घेतलं ते टाकून घेऊ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं ते पण टाकू आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये गॅस स्लो करायचा आहे.
व्यवस्थित असं मटारमध्ये मिक्स झालं पाहिजे गव्हाचं आणि तांदळाचं पीठ. हे बघा अशा प्रकारे, आणि घट्टसर असा गोळा झाला पाहिजे त्याचा तयार. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड व्हायला द्यायचं आहे एका ताटामध्ये काढून. आपल्याला मटार चीज बॉल बनवायचे आहेत, त्यासाठी मी 2 चीजचे क्यूब किसून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिली फ्लेक्स टाकूया आणि ऑरगॅनो थोडासा टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मी हे चीजचे छोटे छोटे 6 बॉल करून घेतले आहेत. मुलाच्या टिफिनसाठी बनवते मी, म्हणून थोडेसेच पहिलं बनवून घेते आहे.
काढू.
आता आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे मटारचं मिश्रण आपण बनवून घेतलं आहे, त्याचा असा गोळा करून घ्यायचा. हे बघा, आणि थोडंसं चपटं करून घेऊन आतमध्ये आपण ते चीजचे बॉल बनवून घेतले आहेत, ते भरून घ्यायचे व्यवस्थित आणि बंद करायचं. मिश्रण व्यवस्थित वरून कोट झालं पाहिजे, नाहीतर आपण जे तेलामध्ये तळणार आहेत ते फुटू शकतं आणि चीज बाहेर येऊ शकतं, म्हणून व्यवस्थित गोल करून घ्यायचं त्याला वरून मिश्रण.
अशाच प्रकारे मी सर्व मटार चीज बॉल बनवून घेत आहे.
आपल्याला आता मटर चीज बॉल तळून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे तळायला घेऊयात. 2 मिनटं झाल्यावर त्याला असं परतून घ्यायचं आहे हळूवार.
मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मटार चीज बॉल व्यवस्थित तळून घेऊया आपण.
मटार चीज बॉल तळून तयार आहेत आपले. आता आपण काढून घेऊ. गॅस बंद करूया. हे बघा, तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे.
मस्त असे मटार चीज बॉल बनवून तयार आहेत. तुम्ही हे टोमॅटो केचप किंवा मायोनीजसोबत सुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.